मृत्यूच्या प्रकरणामध्ये जे आरोप केले त्या संदर्भात आता सीबीआय चौकशी व्हावी, तसंच हिंमत असेल तर प्रफुल्ल लोढांची narco test करावी, असं थेट आव्हान eknath khadse यांनी girish mahajanंना आता दिलेलं आहे.
तुमची प्रॉपर्टी मी देतो आणि मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जरा सरकारला सांगा की हो नाथाभाऊ आव्हान मी स्वीकारलं, माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा. हो न्याव द्या, पाणी का पाणी दूध का दूध. मी आजही चॅलेंज सांगतो, मी मला खालच्या स्तरावर बोलता येत नाही मंगेश महाजन सारखं, काय म्हणतात त्या मंगेश कोण आहे तो त्याच्यासारखं. तू वारंवार मुलाच्या संदर्भामध्ये बोलतो, खोटं बोलतो, तुला खोटं बोलण्याची सवय आहे आणि त्या माध्यमातून जर म्हणतो आहे तर मी तुला चॅलेंज करतो, असेल खरी तर ताकद तुझ्यामध्ये तर मुलाच्या चौ खुनाच्या संदर्भातले सीबीआयची चौकशी करा. माझा तर मागच्या वेळेस दावा केला मी की याचं प्रफुल्ल लोढाकडनं जी माहिती जमा करते त्याच्यामध्ये जर मंत्र्यांचे काही असतील तर ते बाहेर येण्याची शक्यता नाहीच. जे आमच्या खोडपे सरांनी विनंती केलेली आहे तीच मी परत सांगतो की प्रफुल्ल लोढाचे narco test करा, सारं दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल. त्याचे narco test करा ना तुम्ही.